मावळ या ठिकाणी रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू झालेलं आहे, पण ठेकेदाराचा गलतानपणामुळे आंदर मावळातील नागरिकांना या चिखलातनं ये जा करावी लागत आहे. दैनंदिन या ठिकाणी वाहनं स्लिप होऊन अपघात होत आहेत. आता या ठिकाणी चिखलातनं जात असताना नागरिकांनी कसं जावं हा मोठा प्रश्न आहे. ठेकेदाराला पावसाळ्याच्या अगोदर या ठिकाणी रस्ता सुरू करणं गरजेचं होतं, पण आता या ठिकाणी मुर्मीकरण सुरू आहे, त्यामुळं नागरिक त्रस्त झालेले आहेत. जे या ठिकाणी हे बर एक मिनिट, काय सांगाल या ठिकाणी माणसाला चालता येत नाही, काय अडचण, काय नाव तुमचं?
साधू शिंदे.
हा, काय सांगाल?
आता काय सांगायचं, आता हे आहे दिसते तुम्हाला परिस्थिती, समोरासमोर दिसते काय आहे परिस्थिती.
बर, ठेकेदाराला काय सांगण्यात आलं काय?
ठेकेदार कोण आहे अजून आम्हाला कळलाच नाही इथं.
बर
इथं काय चाललंय आम्हाला अजून ठेकेदारच कळला नाही, कोण ठेकेदार आहे इथं.
बर तर स्थानिक नागरिक आहेत, स्थानिक नागरिकांचं नागरिकाकडनं आम्ही जाणून घेणार आहोत की या ठिकाणी माणसाला व्यवस्थित चालता येत नाही. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
विकास शिंदे, राहणार शिंदेवाडी.
हा,
आमचा अशी दुरावस्था झाली की आम्ही इकडं नाही, आमची देवाणघेवाण सगळी खालीच आहे की एवढी दोन महिने झाले अं, दुरावस्था आहे की माझ्या घराचं साहित्य मला घेऊन जाताना माझी काल गाडी अक्षरशः अ, चिखलामध्ये गुंतली होती, तर मला ती दुसऱ्या गाडीने ओढून काढण्याचे पर्याय लागला लास्टपर्यंत. एवढी आमच्या दुरावस्था झाली.
तर असे स्थानिक नागरिक आहेत आणि स्थानिक नागरिकांची या ठिकाणी गाड्या ज्या आहेत त्या गुंतत आहेत. पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे नागरिक या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत. लवकरात लवकर रस्त्याचं काम झालं पाहिजे यासाठी नागरिक प्रयत्न करीत आहेत. काय सांगाल, कसा प्रवास आहे, काय नाव तुमचं, काय प्रवास कसा आहे?
उदय. घातक आहे हो, पडलो एका दोन जागी आम्ही, गाडी स्लिप झाली पूर्ण.
हा,
हे पायाला मार लागलाय, हे बघ, हे फुटलंय खाली. <laughs>
तर दैनंदिन या ठिकाणी जे दुचाकी स्वार आहेत यांना मृत्यूच्या रस्त्यातनं सामना करावा लागतोय असा झालेला आहे. पाणी साठलेलं आहे, चिखल मोठ्या प्रमाणात आहे आणि नागरिक त्रस्त झालेले आहे. ठेकेदारांनी जर वेळेमध्ये या ठिकाणी कामाला सुरुवात केली असती तर ही वेळ आली नसती, पण ठेकेदारांनी आता हे दुचाकीवरनं येणारे जे दुचाकी स्वार आहेत आम्ही त्यांच्याकडनं काय, कसा आहे प्रवास, काय नाव? बर, तर अशा पद्धतीनं नागरिक या ठिकाणी बर पावसाळ्यामध्ये सर्वाधिक पर्यटक हे आंदर मावळामध्ये येत असतात, पण ठेकेदारांनी या ठिकाणी रस्ता जो आहे ठेकेदारांनी रस्त्याच्या बाबतीमध्ये सूचना फलक लावले पाहिजे, पण या ठिकाणी सूचना फलक नाही आहेत. ठेकेदार काम हे वेळेत करणं ठेकेदाराची जबाबदारी आहे, पण या ठिकाणी काम हे उशिरा केल्यामुळे नागरिकांना त्रास सहन होत आहे. या रस्त्याने ये जा करत असताना नागरिकांना अक्षरशः दुचाकी असेल तर वारंवार स्लिप होऊन या ठिकाणी घसरून पडत आहेत आणि चार चाकी असेल तर चार चाकीचे पण चाक या ठिकाणी स्लिप होत आहेत. नागरिकांना दैनंदिन विद्यार्थी आहेत, दुग्ध व्यावसायिक आहेत, शेतकरी आहेत, त्यांना ये जा करताना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्कस करावी लागत आहे. तर काही नागरिक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय कसा प्रवास आहे इथला, काय सांगाल, काय नाव?
ज्ञानेश्वर पिंगळे. आता हा रोजचाच प्रवास एवढा वैताग आला ना प्रवासाने, नको नको वाटायला लागले बघा. रोज काल पण असं झालं, गाडी गुतली, चार जण आणली, ढकलून काढली. हा रोजचाच असं वैताग वैताग आला आणि रोजचं तर कामाला जाणं येणं तर चालूच असते, त्यामुळे एवढा जीवरत कसरत करून जावं लागतं ना, बोलता सोय नाही.
टू व्हीलरवाले तर दररोज पडत्या टीव्ही.
आणि टू व्हीलरवाले किती वेळा समोर आमच्या समोर एवढे टू व्हीलरवाले पडले ना, बोलतच काही नाही.
टू व्हीलरवाल्यांना या ठिकाणी सर्कस करावी लागत आहे. जर बाजूनं गेलं तर चिखलामध्ये चाक गुतत आहेत. आता पाठीमागची जे आहेत आणि ही अशा चार चार चाकीचा प्रवास कसा आहे काय?
चार चाकीचा पण प्रवास असाच आहे साहेब, की काल पण अशीच गाडी गुंतली तर आम्ही चार पाच जण मित्र बोलून ओढून काढली.
बर, तर दुचाकी स्वार या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करतायत. एक जण दे धक्का आणि दुसरा चालवतोय. अशा परिस्थितीमध्ये जर ठेकेदारांनी पर्यायी मार्ग जर व्यवस्थित करून दिला असता तर आज या ठिकाणी नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागला नसता. पण ठेकेदारांनी या ठिकाणी सूचना फलक लावलेले नाहीत. झालं तर कामाचा कालावधी बाबतीत काही नाहीये. रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, आता परत पाऊस आला तर इथला मार्ग बंद होणार आहे. ठेकेदारांनी पर्यायी मार्ग लवकरात लवकर तयार करून जर सुरू केला तर नागरिकांची वाहतूक सुरू राहणार आहे. जे दुचाकीवरनं ये जा करतात त्यांची दुचाकी साधारण एक दोन किलोमीटरच्या अंतरावर दहा ते पंधरा वेळा दुचाकी स्वारांची दुचाकी निसटली जाते आणि यामधनं त्यांचा हा जीव घेणा प्रवास. काय कसा प्रवास आहे, काय नाव? हा, कसा प्रवास आहे, काय सांगाल?
प्रवेशला अवघड आहे सर.
काय पीडब्ल्यू डी चे अधिकारी वगैरे येऊन गेले, काय त्यांनी काय
ना अजून अजून तर नाही आले पीडब्ल्यूचे, अजून तर नाही आले. लय अवघड आहे रस्ता, रस्ता तर उरकला पाहिजे.
काय ठेकेदाराला तुम्ही याच्या आधी सांगितलं असेल पर्यायी रस्ता करा, पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय काय?
नाही, सांगितलं होतं सर ठेकेदाराला, पण नाही ऐकलं त्यांनी.
तर ठेकेदारांनी जर वेळीच या ठिकाणी उपाययोजना केल्या असत्या तर आज इथल्या नागरिकांना आता हा दुचाकी चालवणारा दुचाकी स्वार आहे, चालवत चालवत त्याची दुचाकी या ठिकाणी स्लिप होते. असे वारंवार दुचाकी स्लिप होऊन अपघाताच्या घटना घडत आहेत. तर पीडब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून लवकरात लवकर इथला पर्यायी मार्ग करून घेतला पाहिजे. आता दुचाकीवरनं येणारे जे दुचाकी स्वार आहेत, दुचाकी जाग्यावर या ठिकाणी फिरत आहे. जर बाजूचा पर्यायी रस्ता जर वेळेमध्ये झाला तर नागरिकांना व्यवस्थित पैकी या ठिकाणी प्रवास करता येईल.
गाडी बाजूला घेण्याची पण सोय राहिली नाही. असा हा चिखलमय निसरडा हा प्रवास आहे. तर पी डब्ल्यू डीचे अधिकारी आणि ठेकेदार यांनी लवकरात लवकर पर्यायी रस्ता सुरू करावा. जर पर्यायी रस्ता सुरू नाही केला आणि मावळात पावसाला धोधो सुरुवात झाली तर नागरिकांचा मार्ग बंद होणार आहे. या ठिकाणी खड्डा असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे आणि या पाण्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. काय कसा आहे प्रवास, काय सांगाल?
ही बघा अवस्था अशी आहे. आई ऍडमिट आहे. सकाळी पाण्यातून कशी तरी नेली गाडी गाडीवरती वडेश्वरला.
बर, काय ठेकेदाराला सांगितलं होतं पावसाळ्याच्या अगोदर रस्ता पूर्ण करा, पाऊस लवकरच सुरू झाला.
आम्हाला त्यांनी सांगितलं का पंधरा जून पर्यंत आम्ही पूर्ण करू, पण आम्हाला वाटत नाही पंधरा जून पर्यंत होईल म्हणून.
मावळात पाऊस पण लवकर सुरू झालेला आहे, त्यामुळं नागरिकांना ठेकेदारांनी पर्यायी रस्ता न केल्यामुळं काय रोजच लोकांच्या तक्रारी आहेत.
त्यांनी थोडा थोडा रस्ता करायला पाहिजे होता, पूर्ण हा उकरायलाच नाही पाहिजे होता. थोडा थोडा एक एक मुरी करायची, पुढे थोडा थोडा करायला पाहिजे होता. पूर्ण रस्ता खोदल्यामुळे ही अशी अवस्था झाली.
तर पूर्ण रस्ता खोदल्यामुळं अशी अवस्था झालेली आहे. या रस्त्यावरनं अनेक दुचाकी स्वार ये जा करतात. कसा प्रवास आहे, काय सांगाल?
काय आता हे जे काम चालू आहे तर ते अतिशय धीम्या गतीने काम चालू आहे आणि कुठलेही जे निसर्गाचे जे हे त्याचा काही आढावा न घेता त्यांनी काम चालू केलं. अतिशय संत गतीने चालू आहे. त्यांचे कामगार दुपारच्या वेळात झोपा काढताना असतात आणि हा जो त्रास होतोय त्याच्यावरती कुणाचे वचक नाहीये. जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते त्यांचे मनमानी चालू आहे कारभार या ठिकाणी आपण पाहू पण शकता. आणि अशा परिस्थितीतून जे लोकांना जायला लागतंय, क्वचितच याचा जर जास्त पाऊस झाला तर संपर्क तुटण्याची देखील शक्यता आहे. आणि रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा अशी मावळवासियांची, आंदरमावळातल्या लोकांची इच्छा आहे, तर त्यांनी करावं.
काय नाव तुमचं?
साहिल पवार.
बर, साहिल पवार आहेत. आता या ठिकाणी परत दुचाकी स्वार आलेले आहेत. दुचाकी स्वारांकडनं दुचाकी स्वारांचा हा प्रवास आहे. कसा आहे प्रवास, काय सांगाल? जलमय प्रवास, निसरडा रस्त्याने प्रवास, काय नाव तुमचं?
विठ्ठल चिमडे.
तर कसा प्रवास, काय सांगाल?
अहो काय रस्ता नाही, काय नाही, पाणी चिखल किती.
हा, दैनंदिन कशा पद्धतीनं वाहनं जातात काय?
टू व्हीलर बोलतो.
बर, काय नाव तुमचं, कसा आहे प्रवास?
अहो, दोन महिने झाले खूप त्रास होतोय आम्हाला आणि शक्यतो पावसाळा आता दोन चार वेळा पाऊस पडला लागोपाठ संध्याकाळची खूप गैरसोय होत आहे.
तर ठेकेदारांनी वेळेत काम करावं आणि मावळचे आमदार सुनील शेळके यांनी ठेकेदारांना सूचना द्याव्यात, कारण आंदर मावळातील नागरिकांचा जो दळणवळणाचा रस्ता आहे वडेश्वर ते शिंदे घाटेवाडी दरम्यान जो रस्ता आहे हा रस्ता निसरडा आणि चिखलमय झालेला आहे. दुचाकी स्वारांचा तर या ठिकाणी प्रवासच नाहीये, कारण दुचाकी ह्या घसरून अपघात होतात आणि चार चाकी पण या ठिकाणी स्लिप होत आहेत, तर नागरिक त्रस्त झालेले आहेत. ठेकेदारांनी वेळीच या ठिकाणी पर्यायी मार्ग सुरू करावा, कारण पर्यायी मार्ग नसल्यामुळे इथल्या नागरिकांचे. काय नाव तुमचं आणि कसा प्रवास आहे?
माझं नाव स्वप्नील खांडभोर. ह्या रस्त्यामुळं दळणवळणाचा खूप प्रॉब्लेम होत आहे. जर इमर्जन्सी जर कोणाला प्रॉब्लेम जर झाला तर ह्या रस्त्यामुळं खूप अवघड होऊन जाईल. हॉस्पिटल त्याच्यामध्ये वडेश्वरच्या पुढंच हॉस्पिटलची सगळी सोयीसुविधा आहे. छोटंसं लागलं तरी वडेश्वरला यावं लागतं इथून पुढच्या नागरिकांना सर्व. त्याच्यामुळे ह्या रस्त्याचा लवकरात लवकर तुम्ही पर्यायी म्हणजे शोधा, नाहीतर खूप अवघड होऊन जाईल. फोर व्हीलर तरी येतात थोड्याशा, पण टू व्हीलरचं तर खूप अवघड आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर ह्याचं काहीतरी विल्हेवाट लावावी ही अपेक्षा.
तर नागरिकांच्या वतीनं मागणी आहे की लवकरात लवकर पर्यायी रस्ता ठेकेदारांनी उपलब्ध करावा. जर रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे तर एक साईड पट्टी पूर्ण करावी आणि ती झाल्यानंतर दुसरी करावी, यामुळे रस्त्यालाही मजबूती येईल आणि नागरिकांची गैरसोय होणार नाही. आता या ठिकाणी हे दुचाकी स्वार आहेत, गाडी चालवत असताना किती त्यांना मेहनत करावी लागते. गाडी जर इकडं आली तर स्लिप होते. काय नाव तुमचं, कसा प्रवास आहे?
प्रभाकर चिमटे.
हा, काय सांगाल या मार्गावर कसा प्रवास?
आता काय सांगणार?
बर, काय नाव तुमचं, कसा प्रवास?
वसंत कदम.
बघता येत नाही ना आम्हाला काही.
बर, इथनं जाताना कसं वाटतंय?
त्रास होतो, मग आता काय करणार?
हा, बर, तर प्रत्येक नागरिकांना या ठिकाणी त्रास होतोय. ठेकेदारांनी या ठिकाणी लवकरात लवकर पर्यायी मार्ग सुरू करावा. जर ठेकेदारांनी पर्यायी मार्ग सुरू केला तर नागरिकांची गैरसोय थांबणार आहे, अन्यथा दैनंदिन या ठिकाणी नागरिक घसरून पडत आहेत, जखमी होत आहेत आणि या ठिकाणी रुग्णालय नेण्याची व्यवस्था नाहीये. तर अशी परिस्थिती झालेली, पावसामुळे परिस्थिती झालेली आहे. या बाजूला शेतकऱ्यांची शेती असते, शेती पण या ठिकाणी नीट करून दिली पाहिजे, पण शेती नीट करायला पण माणसाकडं वेळ नाहीये. पावसाला सुरुवात झालेली असल्यामुळं नागरिक या ठिकाणी हवालदिल झालेले आहेत. तर ठेकेदार ठेकेदारांनी ताबडतोब या ठिकाणी पर्यायी मार्ग उपलब्ध करून लवकरात लवकर आंदर मावळकरांची जी गैरसोय आहे ती गैरसोय थांबवावी अशी नागरिकांची मागणी आहे. आणि मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या रस्त्याच्या संदर्भामध्ये ठेकेदाराला त्वरित सूचना देऊन इथल्या नागरिकांची गैरसोय थांबवावी अशी मागणी होत आहे. तर लवकरात लवकर हा रस्ता चालू करून चिखलमय जलमार्ग जो आहे तो बंद करण्यात यावा, कारण नागरिकांना या ठिकाणी ये जा करताना फार. कसा प्रवास आहे, काय नाव तुमचं?
काय ना, प्रवास चा- व्यवस्थित आहे. काय रस्ते बिस्ते व्यवस्थित चालू आहेत. रस्त्याचं काम पण अवघड आहे.
पण दुचाकी स्वार तर इथं घसरू घसरू पडतात सारखं.
सारखी घसरं घसरं पडतं. कधी कधी गाड्या बिड्या लावून जातात लोक.
हा, कधी कधी गाड्या लावून जातात आणि चारचाकी असन ती पण स्लिप होत आहे. तर लवकरात लवकर या ठिकाणी पर्यायी रस्ता उपलब्ध करावा अशी मागणी होत आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.